वसई विरार महानगरपालिका हद्दीत नालासोपारा येथे सांडपाणी प्रकल्प क्रमांक तीन चे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाइन भूमिपूजन पार पडले आहे. या प्रकल्पासाठी केंद्राच्या अमृत दोन मधून अनुदान मंजूर करण्यात आले आहे. तर केंद्र, राज्य आणि वसई विरार महानगरपालिकेच्या माध्यमातून पाचशे बारा कोटी रुपयांची मंजुरी देखील मिळाली आहे. नालासोपारा पूर्वेच्या भागात भुयारी गटार योजना तीन अंतर्गत राबवून मलनिस्सरण केंद्र म्हणजेच एस टी पी उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत एकशे तीन दशलक्ष सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाणार असून यापैकी वीस एम एल डी पाण्यावर ट्रिपल प्रक्रिया करून हे पाणी घरगुती वापराव्यतिरिक्त औद्योगिक वसाहत, गार्डन, वाहन धुणे यासाठी वापरता येणार आहेत.
वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये नालासोपारा ईस्ट येथे मलनिस्सारण प्रकल्प याचं भूमिपूजन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते आज ऑनलाईन पद्धतीने झालेलं आहे. सदरचा प्रकल्प हा एकशे तीन एम एल डी एवढा असून या प्रकल्पामध्ये वीस टक्के म्हणजे साधारणतः वीस एम एल डी एवढं मलनिस्सारण हे टर्शरी ट्रीटमेंटच्या माध्यमातून देखील केलं जाणार आहे. सदरचा प्रकल्प हा साधारणतः पाचशे बारा कोटी रुपयाचा असून हा प्रकल्प साधारणतः दोन वर्षामध्ये पूर्ण करण्याचा महानगरपालिकेचा मानस आहे. दोन ऑक्टोबरच्या निमित्ताने साधारणतः मागील पंधरा दिवसापासून स्वच्छता पंधरवाडा महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवला जात आहे. यामध्ये अनेक विविध कार्यक्रम या ठिकाणी घेतले गेलेले आहेत. सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे एकवीस ऑक्टोबर एकवीस सप्टेंबरला आम्ही राजोडी बीच येथे साधारणतः तेरा हजारापेक्षा जास्त विद्यार्थी, नागरिक, विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध पक्षांचे पदाधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांच्या माध्यमातून बीच क्लिनिंग ड्राईव्ह घेतला होता आणि या बीच क्लिनिंगच्या माध्यमातून एकावन्न टनपेक्षा जास्त एवढा कचऱ्याचं स्वच्छ कचरा आम्ही कलेक्ट केला होता आणि त्याच ठिकाणी त्या कचऱ्याची शास्त्रीय पद्धतीने त्याचं रिसायकलिंगचं देखील आम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला होता, जेणेकरून प्लास्टिकच्या माध्यमातून छोटी छोटी भांडी असतील, कचऱ्याच्या कुंड्या असतील, ह्या तयार करण्याचं प्रात्यक्षिक देखील नागरिकांना आम्ही त्या ठिकाणी दाखवलेलं होतं. तसेच मग स्वच्छ स्वच्छता मित्र अभियान असेल, त्याचप्रमाणे स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आरोग्य तपासणे असतील, वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या रॅलीज असतील, निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, या सर्वांचं देखील आयोजन केलं होतं. त्याचप्रमाणे आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे आवाहन केलं होतं की एक पेड माँ के नाम, ह्याचा देखील उपक्रम आम्ही सर्व शाळांच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून देखील राबवला होता आणि त्यासाठी विविध शाळांना आम्ही पन्नास हजार इतके वेगवेगळ्या प्रजातीची रोपं देखील आम्ही दिलेली होती आणि विद्यार्थ्यांना च्या माध्यमातून ती रोपं देखील लावण्यात आलेली आहेत. आज आम्ही इथं म्हाडाच्या संकुलाच्या परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतो आहे. तसेच वसई विरार महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नऊ प्रभागामध्ये जे सफाई कामगार कार्यरत आहेत त्यांना आम्ही सेफ्टी किट, प्रोटेक्शन किटचं देखील वाटप करतो आहे.
Maharashtra TV twenty four करिता गोवर्धन बिहाडे, वसई पालघर.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
हम्म. आ आ त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी अठरा वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते का नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असाच संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महा.